bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात मोठे मंदिर जे कंबोडियामध्ये आहे. त्याचं नाव आहे अंगकोर वाट. सूर्यवर्मन याने व्हिएतनामपर्यंत आपले राज्य वाढवले होते. सूर्यवर्मन हा विष्णूचा परम भक्त होता. त्याच्या काळामध्ये अनेक विष्णू मंदिरे बांधली गेली. त्या सर्वांमध्ये अंगकोर वाट हे भव्य तसेच कला व स्थापत्याच्या दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. दक्षिण आशियातील देश असलेल्या कंबोडियामध्ये असलेले अंगकोर वाट हे मंदिर आता आठवे आश्चर्य म्हणून ओळखले जाणार आहे. विशेष म्हणजे सर्वात मोठी धार्मिक रचना म्हणून ग्रीनिच वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद आहे. अंगकोर वाट हे निसंशयपणे जगातील अनेक आकर्षणांपैकी एक आहे. या मंदिराने इटलीच्या पॉम्पेईला मागे टाकत जगातील आठवे आश्चर्य होण्याचा मान मिळवला आहे. या जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त स्थापत्य रचनेचा हिंदू धर्माशी आणि भारतीय संस्कृतीशी दृढ संबंध आहे. अंगकोर वाट हे युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ देखील आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मंदिर किती प्राचीन आहे आणि किती भव्य आहे आणि मंदिराची जी रचना आहे ती किती वेगळी आहे. तुम्ही पाहू शकताय किती मोठा हत्तीचं एक शिल्प इथे आहे किंवा एका सिंहाचं एक शिल्प आपण आता पाहिलं. आणि ह्या मंदिरावरती जी नक्षीकाम आहे खूप प्राचीन आहे आणि हे खूप भव्य असं मंदिर आहे. वेगवेगळे इथे त्या मंदिराचे भाग आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने ते बांधलेले आहेत. हे अति प्राचीन मंदिर भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे आणि हे निसर्गरम्य ठिकाणी आहे. खूप सुंदर असा इथे एक तलाव आहे, पाणी आहे आणि पाहू शकता इथे की कमळ फुललेली आहेत त्या पाण्यामध्ये. खूप पौराणिक अशा शिल्प आहेत त्या मंदिरावरती आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे हे शिल्प आपल्याला अगदी प्राचीन दुनियेमध्ये घेऊन जातात. पाहायलाही खूप छान वाटते कारण हे आपले मंदिर आहे. इतक्या मोठ्या क्षेत्रफळामध्ये विस्तारलेले हे मंदिर नैसर्गिक जागेमध्ये आणि निसर्गामध्ये असलेले हे आपले भारतीय प्राचीन मंदिर, सर्वात मोठे मंदिर पाहू शकताय तुम्ही किती सुंदर आणि त्यावेळेस हे शिल्प वगैरे कसे बनवले असतील, जे कुठलीही टेक्नॉलॉजी अवेलेबल नसताना जे बनवलेले हे शिल्प आहेत, आखीव रेखीव सुंदर असे खूप प्राचीन असे. आपण ह्याचा किती अभिमान बाळगला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. धन्यवाद.